फेमस होण्यासाठी, व्ह्यूज मिळवण्यासाठी रील स्टार कोणत्याही थराला जाऊ शकतात. कारण नवी मुंबईमध्ये एका चालत्या गाडीच्या डिक्कीतून हात बाहेर लटकलेल्या अवस्थेतला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याबाबत चौकशीमधून जी माहिती समोर आली आहे त्यांना तुम्ही देखील डोक्याला हात मारून घ्याल. नेमकं काय घडलेलं आहे पाहूयात.
व्ह्यूज प्रमोशनसाठी रील स्टार मोकाट. नवी मुंबईतल्या गाडीतला तो हात खोटा. लॅपटॉप विक्रीच्या प्रमोशनसाठी रील स्टारचा अजब कारनामा. हे पाहून कुणाच्याही काळजाचा ठोका चुकेल. कुठल्या मृत शरीराचा किंवा कुणाचं अपहरण केलंय का असा प्रश्न पडेल. पण थांबा, हा कारनामा केलाय प्रमोशनसाठी. नवी मुंबईतल्या वाशी रेल्वे स्टेशन ते सानपाडा रेल्वे स्टेशन दरम्यान एका चालत्या इनोव्हा गाडीच्या डिक्कीतून हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसला होता. त्यामुळे चांगलीच खळबळ उडाली होती. पण याबाबत चौकशी केल्यावर हा लटकलेला हात खोटा असून प्रमोशनसाठी रील स्टारनं हा खटाटोप केल्याचं समोर आलंय. रील बनवण्याच्या नादात काही अतिउत्साही तरुणांनी हे कृत्य केलंय. हा व्हिडिओ पोलिसांना मिळताच पोलिसांनी गाडीचा शोध घेत गाडीच्या मालक, चालक आणि सहकाऱ्यांना ताब्यात घेतलं. रीलच्या नादात सामाजिक भावना दुखावणं किंवा भय निर्माण करणं चुकीचं असून नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी हे करताना काळजी घ्यावी असं समज देत त्यांना सोडून देण्यात आलं.
मैं तो लॅपटॉप बेचता हूँ और लॅपटॉप खरीदना है तो हमारे शॉप में आओ, अशा प्रकारचं एक रील्स त्यांनी बनवलं होतं. आणि त्यांचं खरोखरच हावरे फॅन्टासियामध्ये लॅपटॉप्स आणि त्याचं दुरुस्ती आणि विक्रीचं शॉप आहे. तरी देखील त्यांनी जी रस्त्यावर सार्वजनिक रोडवर गाडी चालवली ती बेदरकारपणे चालवली. व्हिडिओ आपण पाहिला असेल, त्यामध्ये ती वाकडी तिकडी गाडी चालवताना दिसतात. त्यामुळं त्या चालकावर मोटार व्हेकल्स ॲक्ट 184 नुसार कारवाई केलेली आहे आणि त्यांना समज देऊन सोडलेलं आहे.
काही दिवसांपूर्वी अमरावतीत सिग्नलवर दोघांनी रील्ससाठी चक्क वाहतूक रोखून धरली. त्यानंतर अशा रील स्टार्सवर सर्व स्तरातून तिखट आणि बोचऱ्या प्रतिक्रिया आल्या. खरं तर सोशल मीडियावरच्या या व्हिडिओतून पैसे कमावले जातात, पण त्यासाठी रील स्टार कोणत्याही थराला जात आहेत. त्यामुळे अशा रील स्टार्सना आता आवरा असंच म्हणायची वेळ आली आहे. स्वाती नाईक, Zee 24 Taas, Navi Mumbai.
Zee 24 Taas.